निलंग्यात घरफोडी, एक लाख चोवीस हजारांचे दागिने लंपास. भरदिवसा चोऱ्या व रात्री अपरात्री घरफोड्या, अज्ञात चोरट्यांनी पोलिसांसमोर आव्हान. गेल्या काही दिवसांपासून निलंगा शहर व परिसरासह बस स्थानकात चोऱ्या आणि घरफोड्यांचे सत्र वाढले आहे. अज्ञात चोरट्यांनी पोलिसांसमोर आव्हान निर्माण केलंय. शहरातील शिवाजीनगर भागातील इक्बाल रशीद शेख यांच्या राहत्या घराच्या अज्ञात चोरट्यांनी कडी कोंडा तोडून कपाटातील एक लाख चोवीस हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना एकतीस मे ते एक जून रोजी दरम्यान घडली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की, फिर्यादी इक्बाल रशीद वय इक्बाल रशीद शेख वय ते तेहतीस वर्ष असून हे मूळ राहणार हाडोळी, तालुका निलंगा येथील रहिवासी आहेत. ते शहरातील शिवाजीनगर भागात भाड्याने राहत आहेत. ते दिनांक एकतीस मे रोजी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास आपल्या परिवारासह हाडोळी या मूळ गावी गेले होते. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी याचा फायदा घेत दिनांक एकतीस मे व एक जून रोजी संध्याकाळी सात वाजेच्या दरम्यान फिर्यादीच्या राहत्या घराला कुलूप असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी घराच्या मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश करून घरात असलेल्या कपाटातील सोन्याची गलसर, लहान मणी नेकलेस, अंगठी व चांदीची पायातील चैन असे जुने वापरते त्यांची एकूण किंमत एक लाख चोवीस हजार रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे. दिनांक एक जून रोजी सकाळी बाजूच्या शेजाऱ्यांना इक्बाल शेख यांच्या घराचा मुख्य दरवाजा उघडा असल्याचं आढळून आल्यानंतर त्यांनी तात्काळ इक्बाल शेख यांना माहिती दिली. त्यानंतर फिर्यादी हा आपल्या मूळ गावाकडून आपल्या शिवाजीनगर येथील घरी परतून चौकशी केली असता अज्ञात चोरट्यांनी आपल्या घरातील सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याचं निदर्शनास आलंय. या प्रकरणी फिर्यादी इक्बाल रशीद शेख यांच्या फिर्यादीवरून निलंगा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पुढील तपास निलंगा पोलीस करीत आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून शहर व परिसरासह बसस्थानकात प्रवाशांचे अज्ञात चोरट्यांनी दागिने, पैसे, मोबाईल तसेच घरफोड्यांचे सत्र सुरूच असून या चोरट्यांना जेरबंद करण्यासाठी पोलीस प्रशासनाला अपयश आले आहे. भरदिवसा चोऱ्या व रात्री अपरात्री घरफोड्या होत असल्याने प्रवाशांमध्ये आणि शहर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.